आपला जीव धोक्यात घालून आपल्या लेकराचा जीव वाचवणारा जगातील पहिला बाप तो वसुदेव आहे महाराज. या कलियुगातील गोष्ट आहे. हे जग बदलेल, जगातील माणसं बदलतील, पण आई वडिलांचं प्रेम बदलणार नाही. महाराज, शिवचरित्रातली गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. राजे ज्यावेळेस औरंगजेबाच्या तावडीमध्ये होते, पेठाऱ्यामध्ये अडकून पडले राजे. पेठारे मार्गे राजे निसटून गेले, पण राजांचा अर्धा श्वास, राजांचं काळीज मात्र त्या औरंगजेबापाशीच होतं. औरंगजेबापाशी राजांचं काळीज होतं. कोण? शंभू राजे. त्या छत्रपती शिवाजी महाराज पावलोपावली विचार करायचे, माझ्या शंभू बाळाचं कसं होईल, मला अशी युक्ती सुचायला पाहिजे की मी माझ्या शंभू बाळाला सुखरूप घरी पोहोचून आणेन. पण महाराज, त्या औरंगजेबाला राजे गेले याचा आनंद नव्हता, राजे आपल्या तावडीतून सुटून गेले याचा आनंद नव्हता, याचं दुःख झालं नाही, आनंद बी नव्हता आणि दुःख बी झालं नाही. पण महाराज, त्याला या गोष्टींचा आनंद होता की या राजाला सव्वाशेर असणारा हा शंभू, तळतळती आग, धगधगता लावारस हा माझ्यापाशी आहे, मी याला पकडून शंभू बाळाला मी मारून टाकणार आणि माझ्या राजांना जो शंभूबाळ राजांचा मुलगा आहे ना, शंभूबाळ हा राजांचा अर्धा श्वास आहे, शंभूबाळ राजांना सव्वाशेर आहे. असा हा सव्वाशेर असणारा शंभूबाळ त्या औरंगजेबाच्या तावडीमध्ये होता. औरंगजेबाने कडक बंदोबस्त केला. वाटेल तिथे जा, त्या शंभूबाळाला शोधून आणा, वाटेल तिथे जा, शंभूला शोधून आणा, जिथे सापडेल तिथे शोधून आणा, असं म्हणणारा तो औरंगजेब माझ्या छत्रपती शिवाजी महाराज जगाचा राजा आहे, पण तो बाप होता, राजा तो बाप होता. आपल्या लेकराची त्या राजाला आपल्या लेकराची राजाला धास्ती भरली होती, मी माझ्या लेकराला कधी आणेन, माझ्या लेकराला मी गडावरती सुखरूप कधी आणेन. म्हणून राजांनी शिवाई देवीला प्रार्थना केली, नवस केला की माते मला अशी बुद्धी दे, अशी बुद्धी दे की मी शंभू बाळाला सुखरूप गडावरती पोहोचवेन. राजांना युक्ती सुचली. राजांनी काय केलं? राजांना युक्ती सुचल्यानंतर राजांनी विचार केला. राजांना अशी युक्ती सुचली की मी गडावरती असं सांगतो, शंभूबाळ मरण पावले. गडावरती राजांनी सांगितलं, शंभूबाळ मरण पावले, शंभूबाळ मरण पावले, शंभूबाळ मरण पावले. वाऱ्यासारखी बातमी सगळीकडे पसरली, शंभूबाळ मरण पावले. औरंगजेबाला बातमी कळली, शंभूबाळ मरण पावले, पण औरंगजेबाचा विश्वासच बसला नाही महाराज. माझे छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याच्या कपाळावरचं कुंकू पुसलं महाराज. सगळ्यांना सांगितलं शंभूबाळ मरण पावले. सगळीकडे बातमी पसरली.
आणि माझ्या राजानं विद्वान ब्राह्मणांना बोलून शंभूबाळाचं वर्षश्राद्ध सुद्धा घातलं. असा हा बाप माझा राजा, तो बापाचाच बाप झाला. तो बापाचा बाप राजा शुभ जन्मला, तो बापाचा बाप राजा शुभ जन्मला. माझी जाऊची पुण्याई कशी आली या फळाला, माझी जाऊची पुण्याई कशी आली या फळाला. तो बापाचा बाप राजा शुभ जन्मला, तो बाबाचा बाप राजा शुभ जन्मला. महाराज, मेलेल्या माणसाचं पिंडदान करायला तुमचा आमचा हात थरथर कापतो, पण जिवंत मुलाचं पिंडदान करणारा जगातला पहिला बाप तो छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिवंत मुलांचं वर्षश्राद्ध घातलं, पिंडदान केलं. आता औरंगजेबाला मात्र ही गोष्ट पटली, त्याला कळालं खरंच शंभूबाळ मेले, शंभूबाळ मेले. अशी बातमी कळाल्यानंतर कडक बंदोबस्ती होती ना त्या सैन्यांची, दुश्मनांची कडक कडक बंदोबस्त होती, पण ती बंदोबस्ती त्या औरंगजेबाने शीतल केली आणि माझे शंभूबाळ गडावरती सुखरूप पोचले. फटाक्यांची आतिषबाजी झाली, तोफांचा गडगडाट झाला. महाराज, असा हा बाप म्हणून तुकोबाराय या बापाला तिसऱ्या चरणामध्ये काय म्हणतात?
मुळी बाप होता ज्ञानी, मुळी बाप होता ज्ञानी, मुळी बाप होता ज्ञानी.